नमस्कार, My Journey मध्ये आज आपण भेट देत आहोत 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या परळी येथील वैद्यनाथ jyotirling देवस्थानाला. चला आपण मग दर्शनाला जाऊया. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एकूण 5 ज्योतिर्लिंगे महाराष्ट्रात आहेत. त्यापैकी परळी येथील वैद्यनाथ हे एक प्रमुख ज्योतिर्लिंग आहे. परळी हे बीड जिल्ह्यामध्ये असून ते महाराष्ट्रातल्या प्रमुख सर्व शहरांना रेल्वे रस्ते मार्गाने जोडले गेलेले आहे. इथे यायसाठी चांगल्या प्रकारचे रस्ते आणि रेल्वे सेवा उपलब्ध आहे. तर मी परभणीतून जाणार आहे, त्यामुळे परभणीतून मी आता रेल्वेने निघाले. परभणी येथून परळी वैजनाथ आणि अंबेजोगाईची योगेश्वरी देवी या दोन्ही देवांचं दर्शन खूप सोप्या पद्धतीनं आपल्याला करता येतं. सकाळी 7ला जरी परभणीतून निघालं तरी दुपारी 3-3:30पर्यंत आपण सहज दर्शन करून व्यवस्थित परत येऊ शकतो, तेही रेल्वेने आणि बसने. स्टेशनवर आल्यानंतर स्टेशनच्या बाहेर शेअरच्या ऑटोरिक्षा मिळतात. त्या साधारण 20 ते 40 रुपयामध्ये आपल्याला मंदिरापर्यंत आणून सोडतात. त्यामुळे इथं फार काही खर्चिक प्रकार होत नाही. तर आता आपण वैद्यनाथ jyotirling मंदिरामध्ये आलो आहोत. हा आपण बाहेरचा पोर्शन बघत आहोत. इथून आता आपण आत जाऊयात. खूप सुंदर आणि शांत परिसर आहे. आज शनिवार होता, त्यामुळे फारशी गर्दी इथं नाही आहे. हे अत्यंत प्राचीन Shivmandir असून सुमारे 2000 वर्षापूर्वीचे हे मंदिर आहे असे म्हटले जाते. हे मंदिर हेमाडपंथी शैलीचे आहे आणि याची रचना गर्भगृह, अंतराळ व सभामंडप अशी आहे. आपण हे जे वरचं छताचं बांधकाम बघत आहोत, तर हे काम इंदोरच्या महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी शके 1706 अर्थात इसवी सन 1784च्या आसपास हे काम पूर्ण केलं होतं. कारण औरंगजेबाच्या हल्ल्यामध्ये हे मंदिर पूर्ण उद्ध्वस्त झालं होतं आणि ह्या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्यादेवींनी केला होता. इथल्या या सभामंडपाचे काम पूर्ण सागवानी असून हे काम अहिल्यादेवींनीच केलेले आहे. ह्याला कुठलेही खांब नाही आहेत. कोणत्याही शिवमंदिरात आपण पाहतो तिथं एकच नंदी असतो, परंतु इथे 3 नंदी आहेत. कारण भगवान शिव इथे सकाळ, दुपार, संध्याकाळ हे 3 वेगवेगळ्या नंदीवरून नगर प्रदक्षिणा करायला जातात अशी आख्यायिका आहे. या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे सभामंडप व गर्भगृह हे एकाच पातळीवर आहे. हे येथील एक वैशिष्ट्य आहे. बहुधा शिवमंदिरामध्ये शिवलिंग हे आत खाली असते.
12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या या स्थानी भगवान शिव हे वैद्यनाथ म्हणजेच रोगनिवारक या रूपात पूजले जातात. वैद्य म्हणजेच रोगांपासून मुक्ती देणारा, म्हणून रोगापासून मुक्ती देणारे वैद्यनाथ या रूपामध्ये भगवान शिवांची पूजा केली जाते. समुद्रमंथनाच्या वेळी समुद्रमंथनातून अमृतकलश आणि धन्वंतरी म्हणजेच वैद्य या दोन गोष्टी प्राप्त झाल्या होत्या आणि या मिळवण्यासाठी असुरांनी देवांच्यावर हल्ला केला. तेव्हा भगवान श्री विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृतकलश आणि धन्वंतरी दोघांनाही या शिवलिंगामध्ये लपवले. तेव्हा संतप्त झालेल्या असुरांनी ह्या शिवलिंगाला फोडण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यातून एक तेजस्वी प्रकाश ज्योती स्वरूपात बाहेर पडला. तेच म्हणजे हे ज्योतिर्लिंग वैद्यनाथ महादेव. धन्वंतरी आणि अमृतकलश हे दोन्हीही असल्यामुळे या शिवलिंगाला किंवा ह्या देवस्थानाला वैद्यनाथ असे म्हटले जाते. वैद्यनाथ म्हणजेच मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व रोगापासून मुक्ती देणारे. मंदिरामध्ये आल्यानंतर बरेच पुरोहित आपल्याला सेवा करणार का, अभिषेक करायचा आहे का असे वगैरे विचारतात. मला पण इथली फारशी कल्पना नसल्यामुळे मी एकांना संपर्क केला, तर ते पुरोहित गोविंद जोशी या नावाचे होते आणि त्यांनी मला चांगल्या प्रकारे आत घेऊन गेले आणि पूजा वगैरे करून घेतली. त्यामुळं खूप समाधान पण वाटले आणि पैसे पण जास्त खर्च झाले नाहीत. मंदिराचा जीर्णोद्धार करताना अहिल्यादेवींनी याच प्रांगणामध्ये 11 इतर ज्योतिर्लिंगाची पण स्थापना केलेली आहे. त्यामुळे एकाच परिसरात आल्यावर सर्व ज्योतिर्लिंगांचे दर्शन होते. महाशिवरात्री, प्रदोष, सोमवार, श्रावण सोमवार इथं विशेष पूजा केली जाते. तर आपण दर्शन करून बाहेर आलेलो आहोत. आज गर्दी कमी असल्यामुळे खूप छान दर्शन झालं आणि ते जोशी पुरोहितांनी पण खूप चांगल्या प्रकारे आम्हाला सेवा दिली, रुद्राभिषेक करून घेतला, त्यामुळेही खूप प्रसन्न वाटलं आणि वैद्यनाथाचं स्पर्श महात्म्य किती आहे हे आज ॲक्च्युली प्रचिती आल्यासारखं झालं. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंट्समधून नक्की सांगावा. धन्यवाद. Thank you.